मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, पेन्शनधारक आणि कर्मचाऱ्यांसाठी आली मोठी खुशखबर, ऐकून त्यांना आनंद होईल. नेमकी कोणती बातमी अशी आलेली आहे की कर्मचारी आणि पेन्शनधारकांना खूप आनंद होणार आहे, ते जाणून घेण्याकरता मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून आपल्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, तुम्ही नोकरी करत असाल आणि तुम्हाला जास्त पेन्शन मिळवायची असेल तर ही बातमी तुमच्यासाठी खास असू शकते. माहितीसाठी आम्ही तुम्हाला सांगतो की E P F O P F खाते हाताळणारी संस्था एकतीस मे पर्यंत त्यांच्या डेटाबेसमध्ये उच्च पेन्शन पर्याय निवडणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या पगाराशी संबंधित माहिती अपलोड करण्यास सक्षम असेल. कामगार मंत्रालयाने एका निवेदनात म्हटले आहे की ई पी एफ ओच्या केंद्रीय विश्वस्त मंडळाच्या अध्यक्षांनी संबंधित वितरण अपलोड करण्यासाठी नियोक्त्यांना अंतिम मुदत वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. पगार तपशील अपलोड करण्यासाठी मर्यादा किती आहे पहा मित्रांनो. यापूर्वी डेटा अपलोड करण्याची मर्यादा एकतीस डिसेंबर दोन हजार बावीस होती. पर्यायाच्या पडताळणीसाठी तीन पॉईंट सहा लाखाहून अधिक लोकांचे अर्ज अजूनही नियोक्त्याकडे प्रक्रियेसाठी प्रलंबित आहे. ई पी एफ ओने आपल्या सर्व सदस्यांना जास्त योगदानावर पेन्शनच्या पर्यायाच्या मंजुरीसाठी अर्ज सादर करण्यासाठी आधीच ऑनलाईन सुविधा उपलब्ध करून दिली होती. ऑनलाईन सुविधा कधी सुरू झाली पहा मित्रांनो. चार नोव्हेंबर दोन हजार बावीसच्या आदेशाचे पालन करताना सर्वोच्च न्यायालयाने केवळ निवृत्ती वेतनधारक आणि ई पी एफ ओ यांना अधिक पेन्शन पर्याय देऊ केले होते. सव्वीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी ऑनलाईन अर्ज करण्याची सुविधा सुरू झाली, जी अकरा जुलैपर्यंत दोनदा वाढवण्यात आली. या कालावधीत निवृत्ती वेतनधारक आणि कर्मचाऱ्यांना उच्च निवृत्ती वेतनाचा पर्याय निवडण्यासाठी सतरा पॉईंट एकोणपन्नास लाख अर्ज देण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.